तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एकाच विभागात कर्मचाऱ्यांचे बस्तान, महापालिकेत बदल्यांचा नियम धाब्यावर. एखादा कर्मचारी किंवा अधिकारी एकाच विभागात जास्त काळ काम करीत असेल तर तिथल्या कामात संथगती येते. कामात पारदर्शकता यावी, नागरिकांची कामे वेगाने व्हावीत या उद्देशाने तीन वर्षांनी बदलीचा नियम आहे. पनवेल महापालिकेत विविध विभागांमध्ये अधीक्षक आणि इतर पदांवर काम करणारे कर्मचारी वर्षानुवर्षे एकाच विभागात ठाण मांडून बसले आहेत. आपला विभाग म्हणजे आपले संस्थान या आविर्भावात हे कर्मचारी वागू लागल्यामुळे कामावर परिणाम झाल्याच्या तक्रारी येत आहेत. पनवेल महापालिकेत अनेक उपायुक्त, प्रभाग अधिकारी आदींच्या अनेक वेळा बदल्या झाल्या. प्रभागांची जबाबदारी दिलेल्या कनिष्ठ लिपिकांना वारंवार बदलीचा सामना करावा लागला, याचा सकारात्मक परिणाम झाला. परंतु पनवेल महापालिकेतील वृक्ष प्राधिकरण, आरोग्य, परवाना, नाट्यगृह व्यवस्थापन, वाहन, भांडार विभाग, प्रभाग कार्यालयांमधील कर्मचारी, मालमत्ता कर, बांधकाम विभाग, वैद्यकीय आरोग्य, शिक्षण, भूमिगत गटारे व मलनिस्सारण, आवक जावक, लेखा माहिती व तंत्रज्ञान, उद्यान विभाग, प्रधानमंत्री आवास, मालमत्ता, पाणीकर संकलन, महिला व बालकल्याण आदी विभागात काम करणारे अधीक्षक, लिपिक, वरिष्ठ लिपिक आदींसह संबंधित विभागातील आवश्यक कर्मचाऱ्यांची बदल्या झालेल्या नाही. आस्थापनावरील कर्मचाऱ्यांची बदली प्रत्येक तीन वर्षांनी होणे अपेक्षित आहे, परंतु बदल्या होऊ शकलेल्या नाहीत. महापालिकेच्या पदभरतीनंतर नव्याने कर्मचारी दाखल झालेले आहेत, परंतु नवख्या कर्मचाऱ्यांना अनुभवाअभावी प्रमुख जबाबदारी देता येत नसल्यामुळे जुने कर्मचारी चार ते पाच वर्षांपासून काम करीत आहेत. त्यामुळे थेट नागरिकांशी संपर्क असलेल्या आरोग्य, वैद्यकीय आरोग्य, मालमत्ता कर विभागातील कर्मचारी समस्या सोडवण्यास टाळाटाळ करीत असल्याच्या तक्रारी येत आहेत. वेगवेगळ्या विभागांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सर्व विभागांचा अनुभव यावा हा देखील बदलीमागे हेतू असला पाहिजे, परंतु तसा निर्णय घेण्यात आलेला नाही. कंत्राटी कर्मचारी एकाच जागेवर. कंत्राटी कर्मचाऱ्यांना बदलीचा नियम लागू होत नाही, त्यामुळे प्रमुखांशी जवळीक साधलेले कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पालिकेत रुबाब वाढला असून अधीक्षकांचा वरदहस्त असल्यामुळे कर्मचारी मनमर्जीप्रमाणे वागत आहेत. राजकीय आशीर्वादांचा देखील यामध्ये फायदा होतो आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.